हाय, हॅलो, नमस्कार. मी सोनाली तुमच्या आपल्या Happy Home With Sonali या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून स्वागत करते. कसे आहात तुम्ही? अपेक्षा करते की खूप मजेत असणार. चला, आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. सकाळीचे 10 वाजले असतील, मग मी व्हिडिओला सुरुवात करते. माझे घरातील सगळे कामे आवरली गेलेली होती. कालच किराणा भरून आणलेला होता, म्हणजे किराणा दुकानातून आणला गेलेला आहे, पण तो लावायचा मुहूर्त आज आहे. काल किराणा आणायलाही खूप संध्याकाळ झालेली होती. मग म्हटलं चला उद्याच हा किराणा लावून घेऊया. त्यामागचं कारण म्हणजे की रियांश घरी नसल्यावरतीच हे कामं करता येतात, कारण की त्याला खूप पसारा केलेला असला की त्याला खूप घरामध्ये आवडतं. मग तोही खूप पसारा करू लागतो आणि आपल्या कामांनाही खूप उशीर होतो. तो सकाळी शाळेत गेलेला आहे, तो 11:30 वाजता येईल, तोपर्यंत मला हे काम पूर्ण करून घ्यायचं आहे. म्हणून मी आज सकाळी जरा स्पीडमध्येच घरातली कामं आवरून घेतली. सगळे कामं आवरल्यानंतर हा पसारा काढला की आपल्या मनावर काही बर्डन होत नाही. म्हणजे की आपल्या घरात कोणी अचानक पाहुणे आले, कोणी अचानकही आलं तरी घरात सगळीकडे पसारा नाही दिसत. आपलं घर आधी व्यवस्थित आवरून घेतलेलं असलं की मग एका कोपऱ्याला आपण हा पसारा काढला तर आपण डिस्टर्बही होत नाही आणि आपलं पूर्ण लक्ष हे आपल्या कामाकडेच असतं. नाहीतर कसं होतं की आपण हे कामही काढलेलं आहे आणि घरात दुसरीकडेही खूप पसारा आहे, मग आपण ह्या कामातही आपलं मन लागत नाही आणि आपलं अर्धं लक्ष त्या दुसऱ्या कामांकडे असतं. मग हेही काम खूप घाई गडबडीत करायचं आणि मग त्या कामांना सुरुवात करायची. मग हेही काम व्यवस्थित होत नाही आणि तेही होत नाही. म्हणून आधी घरातली सगळी कामं मी व्यवस्थित करून घेतली आणि मग मी या कामांना सुरुवात केली. मग मला मध्येच थोडं बाहेर जावं लागलं. मग मी हा पसारा थोडा वेळ तसाच राहू दिला. बाहेर जाऊन आली. आराध्याला स्कूलचा ड्रेस आणायचा होता अर्जंटमध्ये. मग मी तो ड्रेस घ्यायला गेली, तो ड्रेस आणला आणि परत ह्या कामांना सुरुवात केली. आपल्या घरात जर टेबल असेल तर अशा वेळी आपल्याला त्या टेबलाचा खूप पुरेपूर उपयोग करता येतो. म्हणजे आपण त्या टेबलावरतीच सगळा किराणा खोलला की एक एक डबा आणून त्यामध्ये किराणा आपल्याला व्यवस्थित भरता येतो. किराणा भरताना थोडा निवांतीचाच वेळ काढावा लागतो, कारण की त्यामुळे आपल्या किचनची क्लिनिंगही एकदा परत होऊन जाते. म्हणजे आपल्याला डबे जरी पुन्हा धुवायचे नसतील, आत्ताच दिवाळीला सगळं घर आवरलेलं आहे, डबेही धुतलेले आहेत, परत डबे पुसून त्यात किराणा भरायचा होता, त्याच्यामुळे रॅकही पुसून घेतल्या, डबेही पुसून घेतले आणि त्यामध्ये व्यवस्थित पद्धतीने किराणा हा भरून घेतला. एकाच वेळी पूर्ण किराणा भरल्यामुळे आपला वेळही वाचतो आणि आपले पैसेही वाचतात, कारण की आपण किराणा दुकानातून जास्त क्वांटिटीमध्ये एखादी वस्तू घेतो तर ते आपल्याला थोडेफार डिस्काउंटही मिळतो त्यावरती. तेच एक एक वस्तू आपण आणली की आपल्याला डिस्काउंटही मिळत नाही आणि आपल्याला कळतही नाही की आपल्याला महिनाभर किती लागते. म्हणून आपल्याला माहिती पाहिजे की आपल्याला कोणती वस्तू महिनाभर किती क्वांटिटीमध्ये लागते, की आपण म्हणजे आपण जेणेकरून किराण्यातून आपण ती वस्तू तेवढीच आणू, म्हणजे ती महिनाभर वापरलीही जाईल आणि उरणारही नाही. नंतर मी असा पूर्ण पसारा आवरून घेतला, पिशव्याही व्यवस्थित घडी करून ठेवून दिल्या. मी पिशव्यांसाठी असा बॉक्स वापरते, हे मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये दाखवलेलंच आहे. कधीतरी हा बॉक्स कसा बनवायचा हेही मी तुमच्यासोबत शेअर करेल, मला कमेंटमध्ये नक्की सांगा.
पूर्ण डबे पुसून लावण्यासाठी मला पूर्ण 1 तास कसाही लागलेला आहे. हे काम थोडं दिसतं पण आपला भरपूर वेळ त्यामध्ये जात असतो. पण एकदा आवरलं गेल्याने मला आता महिनाभर ह्या गोष्टीचा ताण राहणार नाही. महिनाभर तेच काम परत परत करावं लागणार नाही. एखादी गोष्ट संपली, एखादी वस्तू संपली तर मी ब्लिंकिटवरून किंवा माय जिओ ॲपवरून ती मागवून घेत असते. पण परत परत किराणा दुकानात जायची वेळही येत नाही. आराध्यासाठी हा ड्रेस आणायला गेली होती मी, कारण तिचाही स्कूलचा टाईम होत होता. आता तीही रेडी झालेली आहे. रियांशही स्कूलमधून येऊन लागलेला आहे. म्हणजे कामही माझं वेळेत हे पूर्ण होत होतं. मग मी आराध्याला स्कूलमध्ये पाठवलं. रियांशही झोपलेला होता. मग मी माझं आवडतीचं काम करायला घेतलं, ते म्हणजे गार्डनिंगचं. मला या झाडांमध्ये वेळ घालवायला खूप आवडतं, हेही मी तुमच्यासोबत शेअर केलेलंच आहे. या झाडांना फुलं आली की तेही मी तुमच्यासोबत शेअर करेल. तुम्हाला जर माझे डेली व्लॉग बघायला आवडत असतील तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझा व्हिडिओ आल्यानंतर तुम्हालाही नोटिफिकेशन येईल. कितीही थकलेली असली तरी या झाडांमध्ये थोडा वेळ घालवला की मलाही छान वाटतं. माझ्याजवळ खूप जास्त जागा नाही आहे म्हणून मी थोडेफारच झाडं लावलेली आहे. हे आमचं रेंटचं घर आहे, पण आवड आहे म्हणून थोडीफारच जागा आहे तरीही मी थोडेफार झाडंही लावलेली आहेत. दिवाळीत गावाला गेल्यामुळे थोडेफार झाडं हे खराब झालेले आहेत, त्याच्यामुळे अजून त्यांना फ्लावरिंग चालू झालेलं नाही आहे. जेव्हाही त्यांना फुलं येणं चालू होईल तेही मी तुमच्यासोबत शेअर करेल. तुमच्यापैकीच कोणाकोणाला माझ्यासारखं गार्डनिंगची आवड आहे त्यांनी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय.